मी आत्ता जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार मॅडम धाराशिव यांना असं निवेदन दिलं आहे की सी एस सी सेंटर आणि आधारला ऑनलाईन सेंटर या ठिकाणी बऱ्याच म्हणजे सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के लोकांचं काम करते आणि त्या ठिकाणी मनमानी लूट केली जाते जे की कुठले फॉर्म भरायचे असतील किंवा उत्पन्नाचा दाखला काढायचा असेल तर हे बरेच प्रमाणपत्र त्या ठिकाणावरून निघतात आणि ते जाण्याची गरज आहे तर त्या ठिकाणी मनमानी पद्धतीनं लूट केली जाते तर त्या ठिकाणी जेवढे प्रमाणपत्र वितरित केले जाते त्यात ऑनलाईन सेंटरमार्फत त्याचे भावफलक ठळकाक्षरात प्रथम दर्शनी लावण्यात यावे जेणेकरून सर्वसामान्यांची त्या ठिकाणी लूट लूट थांबेल आणि दुसरी विनंती अशी आहे माझी सर्वसामान्य नागरिकांना की त्यांनी पण थोडं सजग राहायला पाहिजे की त्या ठिकाणी आपण गेल्यानंतरनं त्यात जरी किती रुपये जरी मागितले आता मी चौक सह चौकशी केली तसेल तर मॅडमला तर पन्नास रुपयाच्या आसपास ज जवळपास सर्व प्रमाणपत्र मिळतात पण ते बाहेर आपण जर गेलो तर दोनशे अडीचशे पाचशे सहाशे हजार रुपयापर्यंत प्रमाणपत्राला म्हणजे सर्वसामान्यांची लूट केली जाते के तर ते जर भावफलक लावले गेले तर सर्वसामान्य नागरिक सहज ते बघू शकतात आणि त्याच्यामुळे त्यांची लूट थांबेल मॅडमला निवेदन दिलं मॅडमनी काय म्हणलं काय प्रतिसाद पदय Uh, मॅडम तहसीलदार मॅडमनी तत्काळ कारवाई करण्यात येईल असं सी एस सी अधिकाऱ्यांना म्हणजे जे वरिष्ठ अधिकारे आहेत त्यांना बोलून निवडून आदेशित केले की ताबडतोब सर्व सी एस सी सेंटर माही सेवा केंद्र यांना आदेशित करा की ताबडतोब हे तुमचे जे शासनानं ठरवून दिले रेट आहेत ते भावफलक लावण्यात यावे जर uh, कोणी नाही लावले तर त्यांचं परवाना रद्द करण्यात येईल अशा कडक सूचना मॅडमनी आत्ता आमच्यासमोर दिल्या आहेत ओके okay.